लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आहे मोठी खुशखबर. लाडक्या बहिणीला मिळणार आहेत मागील थकीत पैसे, म्हणजे सहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत या तारखेला जमा. कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. चला तर मग जारव न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाडक्या बहिणीला मिळणार आहे मागील थकीत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीला जानेवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याचे पैसे अजून मिळाले नाहीत त्यांना लाडक्या बहिणीला भेटणार आहेत सहा हजार रुपये. आता तुम्ही म्हणत असाल कसे, तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चारही महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत जमा. आता काय झालं तर निकष लागले होते, त्या निकषामध्ये काही लाडक्या बहिणी त्यांच्या निकषामध्ये बसत नव्हते तर ते अपात्र झाले होत्या. तर लाडक्या बहिणींना अपात्र असल्यामुळे सरकार म्हणले जे खरंच यामध्ये पात्र आहेत अशा लाडक्या बहिणीला आपण परत हे योजना चालू करणार व त्यांचे थकीत पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही जमा करणार. आता काय झालं तर काही निकषमध्ये असे होते की ज्या लाडक्या बहिणीकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, अशा लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. परंतु काहीकडे ही सु योजना म्हणजे वाहनं नव्हती, त्यांच्याकडे जमीन मापत होती, ज्या योजनेमध्ये लागत तेवढी जमीन होती, परंतु त्यांचा अ फॉर्म अपात्र करण्यात आला होता. परंतु आता ते अप अपात्र न करता ते या योजनेत अपात्र होतील. त्यांना मागील थकीत समजा ते डिसेंबर महिन्यापासून जर जर योजनेमध्ये पैसे घेत नसतील तर त्यांना डिसेंबर महिन्यातसुद्धा पैसे मिळणार. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या महिन्याचे सुद्धा पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत जमा. असं आजची बातमी होती. तुम्हाला बातमी जर म महत् महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.